नमस्कार सर्वांना, जीवन आहे सुंदर आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि 8 दिवसानंतर आज सूर्याचं दर्शन झाले. बघा हे झाड किती रंगीबिरंगी पानं आलेत त्याला, एकदम मस्त वाटते. 8 दिवस सूर्य दिसला नव्हता, इतका प्रचंड पाऊस झालेला आमच्या भागात. बंदच नाही पाऊस कसलाच, कंटिन्यू पाऊस चालू आहे. 8 दिवसात सगळीकडे पाणी पाणीच झाले. सीताफळाच्या झाडाला छोटी छोटी सीताफळं लागली तिथं. म्हणलं एक झाडांकडे फेरफटका मारावा आता पाऊस थांबल्यानंतर. बरेच दिवस झालं झाडांकडे गेलेच नाही पावसामुळं. मस्त छोटी छोटी सीताफळं लागले तिकडे, फुलं पण उमलले छान, सदाफुली, गुलाब. गुलाबाला आता नवीन कळ्या लागतील. हे टणटणीचं झाड आहे पलीकडे कंपाऊंडच्या, पण त्याची फांदी एक आतमध्ये आलेली. मोगऱ्याला पण भरपूर कळ्या आलेल्या आहेत. मोगऱ्याचा वेल आहे हा, वेल मोगरा, एकदम लांबपर्यंत. गुलाब तर जमिनीवरती पसरले. आता याला सगळ्या झाडांची छाटणी करावं लागेल एक दिवस आम्हाला, म्हणजे व्यवस्थित सगळं. हे बघा बाहेरचा व्ह्यू. ऊसात अक्षरशः भरपूर पाणी साचले, सगळ्या साऱ्यांनी ऊसाचे पाणी झालेले, एवढा पाऊस झालाय. आज थोडं ऊन पडल्यामुळं बरं वाटते, पण काय माहिती आज दुपारून अजून येतोय की काय पाऊस. पपया पण छान लागले छोट्या छोट्या. इकडं नारळाला पण नारळ आलेले आहेत. आतमधला मोगरा हा बाहेर आलाय नारळावरती चढून. किती कळ्या आल्यात त्याला, खूप फुलं येतात त्याला. हे बघा छोटे छोटे नारळ लागलेले आहेत आणि इकडे मोठे पण नारळ आहेत. भरपूर नारळ लावलेले आहेत आम्ही. ही सगळी झाडे असे कंपाऊंडच्या बाहेर आलेली आहेत, मोठी झाली आहेत. आता आम्ही चाललोय तिकडे एक पलीकडे जांभळीचं झाड आहे घराच्या पाठीमागं, जांभळं घ्यायला चाललोय ना. आमचा लाडू आमच्या पुढं निघालाय जांभळासाठी. इथं झाड आहे बघा ते जांभळीचं. बघा जांभळं असं बघून तोंडाला पाणी सुटण्यासारखी जांभळ आहेत. अगदी अगदी जमिनीला टेकली ही जांभळ. मुलं काढतायत इथं जांभळं, गडच्या गड आहेत. खेड्यात असं सीजनेबल फळं खूप खायला भेटतात. आम्ही काढतोय आता जांभळं. कधी कधी विकतसुद्धाही मिळत नाही जांभळं, पण सीझन असल्यामुळं आता भरपूर जांभळं आलेली तिथं. आता मस्त काढतो चांगली चांगली. पावसामुळं बरीच खाली पडलेली आहेत, त्याची नासाडी झाली सगळी. जे वरचे वरचे आहेत चांगले चांगले ते काढून घ्यायची. जांभूळ खाल्लेलं चांगलं असतं शुगरवरती. जांभूळ हा एक चांगला फायदा आहे. आणि जी जी फळं आपल्या सीझनमध्ये अवेलेबल असतात आपल्याला, ते आपण आवश्यक खाल्ली पाहिजे. मस्त काळी काळी जांभळं आहेत. आता घेतोय आम्ही गोळा करून भरपूर जांभळं. आभाळ थोडं थोडं यायला लागलेलंच आहे. वाटलं सूर्य आलाय, नाही येणार पाऊस. पाऊस काही सुट्टी देत नाही वाटतं आता. आता घरी जायचे जांभळं घेऊन.
किती घेतली तरी तोडावंच वाटते एवढी जांभळी आहे झाडाला. बघा तोपर्यंत आबाळ आलेलंच आहे. काळं भोर आबाळ. भरपूर पाऊस येईल असं वाटते. अंधार पडल्यासारखं झालंय सगळीकडं. इथं थोडंसं पाणी साचलं होतं, ते काढायला आलते मी वरती. हिरवीगार शेत आहेत सगळी, पण पाण्याने फुल झाले आहेत. सारखं सारखं पाणी साचल्यामुळं ऊस जी पण धान्य आहेत ती पिवळी पडतात. त्यामुळं पाऊस पण प्रमाणातच झाला पाहिजे, नाहीतर शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान होतं या पावसामुळं. इथं आमची कांद्याची वखार आहे. बघा त्या सऱ्या अगदी पाण्याने फुल झालेल्या आहेत आणि अजून आभाळ आले. 8 दिवस झालं पाऊस आहे, त्यामुळं झाडांना बरं वाटते. झाडं चांगली हिरवीगार झाले बघा, फुलं बिलं मस्त, हवा सुटली, त्यांना छान वाटते. कसा वाटतोय आमचा व्ह्यू? पाणीच पाणी झालेले सगळीकडं. चला आता असं वाटते थोड्या वेळात पावसाला सुरुवात होणारच आहे. दरवाजे खिडक्या पॅक करून घ्यावं लागतं पावसामुळं. आभाळ सगळीकडूनच निघाला, येईलच वाटते आता थोड्याच वेळात पाऊस. सुरुवात झालीच आहे थोडी थोडी, बारीक बारीक टिपके लागलेत यायला. 8 दिवसात कंटाळा आणलाय पावसाने. निसर्गाकडे किती ताकद आहे. एवढं ऊन होतं, उन्हाळा कडक होता, परंतु एकदम थंड वातावरण 8च दिवसात निर्माण केले पावसाने. सुरू झाला बघा, जास्त जोराचा नाही पण झालाय सुरू. अजून येतोय की काय काय नाही. चला तर असे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर आपल्या जीवन आहे सुंदर या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि आभार.